कुमारी दिव्या सचिन रत्नाकर हिची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड. बोरगाव येथील सरकारी उच्च प्राथमिक मराठी मुला मुलींच्या शाळेची विद्यार्थिनी कुमारी दिव्या सचिन रत्नाकर हिची राज्यस्तरीय गोळाफेक स्पर्धेत निवड झाली असून बोरगाव प्राथमिक शाळेच्या कार्यकिर्दीमध्ये मानाचा तुरा रोवला आहे. गोकाक येथे झालेल्या विशेष चेतन मुलांच्या ॲथलेटिक स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक तसेच गोळाफेक स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवून कुमारी दिव्या सचिन रत्नाकर हिची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. कारदगा येथील रहिवासी कुमारी दिव्या रत्नाकर हिचे वडील श्री सचिन रत्नाकर हे भोज येथील मराठी प्राथमिक शाळेमध्ये शिक्षक पदावर कार्यरत असून आपल्या मुलीच्या यशाबद्दल बोलताना त्यांनी सुद्धा आनंद व्यक्त केला आहे. राज्यस्तरीय यश प्राप्त करून सीमा भागातील ग्रामीण शाळेची नावलौकिकता वाढवल्याबद्दल शाळेच्या संचालक मंडळांनी आणि परिसरातील मान्यवरांनी सुद्धा कुमारी दिव्या सचिन रत्नाकर हिचे अभिनंदन आणि कौतुक केले असून तिच्या यशामध्ये शाळेचे शिक्षक श्री दिलीप हेगडे सर, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, SDMC अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. तसेच सर्वांनीच दिव्याच्या यशाचे कौतुक केले असून तिच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. समाजकार्य NEWSसाठी बोरगावहून संपादक संदीप कुरुंदवाडे.